पाहत आहात आपल्या हक्काचं चॅनल, आपली बातमी, आपलं चॅनल One Bharat.
Vishwabhushan doctor Babasaheb Ambedkar Bhim Mahotsav 2025 आयोजक अध्यक्ष सुमित हुमणे आणि त्यांच्या टीमच्या वतीने खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांचा जाहीर सत्कार करण्यात आला. विश्वभूषण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्ञानकेंद्र व पुतळा उभारून कल्याणकरांचे स्वप्न पूर्ण केल्याबद्दल खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांचा जाहीर सत्कार करण्यात आला. यावेळी खासदार श्रीकांत शिंदे यांनी समस्त कल्याणकरांचे आभार मानले. कार्यक्रमानंतर पत्रकारांशी बोलताना खासदार श्रीकांत शिंदे यांनी विरोधकांना टोला लगावला. कल्याण डोंबिवलीमध्ये भाजपच्या नेत्यांकडून भाजपचाच महापौर बसणार असा दावा केला जातोय. याबाबत बोलताना श्रीकांत शिंदे यांनी, मी महायुतीचा कार्यकर्ता आहे, महापौर महायुतीचाच बसणार, मात्र ये पब्लिक है सब जानती है, कुणीही काही बोलो, जनता जनार्दन ठरवणार महापौर कुणाचा बसणार, असा टोला विरोधकांना लगावला. भीम महोत्सव निमित्त प्रबोधनात्मक कार्यक्रमांमध्ये खासदार श्रीकांत शिंदे यांनी देखील सहभाग घेतला.
ही लोक जनता जनार्दन आहे ना ठरवायला की महापौर कोणाचा बसणार तो. मी बोलून, महेश बोलून, निलेश बोलून किंवा कोणी बोलून 1 लाख 1% होणार महापौर, हे असं थोडी होतं. अरे लोग, ये पब्लिक है, ये सब जानती है. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या या स्मारकाच्या पायथ्याशी भीम महोत्सव कार्यक्रमाचं आयोजन जे आहे ते समितीच्या माध्यमाने झालं आणि या ठिकाणी सगळ्यांनी या समितीने मिळून जो आहे तो माझा नागरी सत्कार या ठिकाणी केला. त्याबद्दल या समितीचे मी खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो. आणि मला वाटतं हे माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे की आज हे स्मारक इथे उभं राहिलं. गेले अनेक वर्ष या स्मारकासाठी लढा सुरू होता आणि या लढ्याला यश येऊन या कल्याण पूर्वेमध्ये एक मोठं भव्य दिव्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक उभं राहिलं आणि हे माझ्या खासदारकीच्या कार्यकाळात झालं. हे माझ्यासाठी खूपच अभिमानास्पद आहे, समाधानकारक आहे. मी माननीय मुख्य नेते उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांचा देखील खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो की त्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये निधी जो आहे तो या स्मारकासाठी दिला.